महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुल वंशज, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घरोघरी पोचावे म्हणून विश्व हिंदू परिषद घोडेगाव प्रखंड भीमाशंकर जिल्हा आयोजित भव्य किल्ले स्पर्धांचं आयोजन दिवाळीनिमित्त घोडेगाव व घोडेगाव पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावांमध्ये किल्ले स्पर्धा भरवण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकास 4001 रुपया, द्वितीय क्रमांक 3000, तृतीय क्रमांक 2000 व चतुर्थ क्रमांक 1000 असं बक्षिसांचं वाटप करण्यात आलं होतं. आणि सदर बक्षीस वितरण समारंभ आज या ठिकाणी घोडेगाव येथील श्री हनुमान मंदिरामध्ये पार पडला. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी विश्व हिंदू परिषद जिल्हा अध्यक्ष प्रशांतजी काळे, सागरजी, बजरंग दलाचे आपले सागर भाऊ काळे, त्याप्रमाणे तेजसजी वाळू, निखिलजी आर्वीकर, अक्षय सुनीलजी ननकर, अनिकेत मच्छिंद्र काळे, सुमित सुरेश दिवेकर, नाव सांगा, तसेच परितजी घोलप, प्रशांतजी माळी, ऋतिकजी काळे, विराजजी काळे, गणेशजी काळे, अनुरागजी काळे, साहिल जांभळे, तसेच अक्षयजी कुलकर्णी सर्व या ठिकाणी ह्या कार्यक्रमानिमित्त, बक्षीस वितरणानिमित्त उपस्थित होते. सदर प्रथम क्रमांकामध्ये एकूण चार जणांना प्रथम क्रमांकामध्ये पारितोषिक देण्यात आले आहे. द्वितीय क्रमांकामध्ये तीन जणांना, तृतीय क्रमांकांमध्ये तीन जणांना व चतुर्थ क्रमांकांमध्ये दोन जणांना या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे. खरं तर या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमानिमित्त सर्वांना आवर्जून विनंती आहे का यापेक्षा दुप्पट संख्या ही पुढच्या वेळेमध्ये घोडेगाव पंचक्रोशीतील सर्व महाराजांच्या मावळ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन ह्या कार्यक्रमामध्ये याच्यापेक्षा दुप्पट गर्दी कशी होईल हे या व्हिडिओच्या माध्यमातून मला आवर्जून सांगायचं आहे. खरं तर महाराजांचे विचार, महाराजांचे आचरण, महाराजांनी ह्या स्वराज्यासाठी जे काही त्यांचं जीवन अर्पित केलं आहे, त्यांच्या कार्यास आठवण म्हणून ही किल्ले स्पर्धा आयोजित केली होती. घोडेगावमध्ये दरवर्षी किल्ले स्पर्धे आवर्जून या ठिकाणी स्पर्धा केल्या जातात. त्यामुळं ह्या वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना एकच सांगणं आहे का पुढच्या स्पर्धेच्या वेळी, पुढच्या दिवाळीच्या स्पर्धेच्या वेळी आवर्जून सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्या आणि आम्हालाही सदर जे स्पर्धेतील जे विजेते आहेत ते निवडताना आम्हाला सुद्धा यामध्ये प्रश्न पडला पाहिजे का कोणाला प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक दिला पाहिजे. हेच या निमित्ताने मला सांगायचं आहे. आयोजकांचं आभार. आयोजकांनी उत्तमरित्या सर्वांनी या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि संपूर्ण ठिकाणी किल्ले पाहून यामध्ये या किल्ल्यांची निवड केली आहे. तरी या वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा सर्व विजेत्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी त्यांना माझ्यातर्फे व bajrangdal vishvhinduparishad तर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.